वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण पाचवा, बाजारांचे प्रकार. या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्या संपूर्ण संकल्पनांचे संपूर्ण मुद्दे आपल्याला सविस्तर बघता येतील. बाजारांचे प्रकार या प्रकरणातील संकल्पना आहे बाजारांचे वर्गीकरण. बाजाराचे वर्गीकरण पुढील मुद्द्यांचा आधार घेऊन स्पष्ट करता येईल. ए आहे स्थळानुसार, बी आहे काळानुसार आणि सी आहे स्पर्धेनुसार. पुन्हा स्थळानुसार वर्गीकरण करता येईल. नंबर एक आहे स्थानिक बाजारपेठ, नंबर दोन आहे राष्ट्रीय बाजारपेठ आणि नंबर तीन आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ. काळानुसार त्याचे वर्गीकरण करता येईल. नंबर एक आहे अत्यल्पकाळ, नंबर दोन अल्पकाळ, नंबर तीन दीर्घकाळ आणि नंबर चार अतिदीर्घकाळ. स्पर्धेनुसार त्याचं वर्गीकरण करता येईल. पूर्ण स्पर्धा बाजारपेठ आणि अपूर्ण स्पर्धा बाजारपेठ. बाजारांचे प्रकार या प्रकरणातील संकल्पना आहे पूर्ण स्पर्धा बाजाराची वैशिष्ट्ये. याचे मुद्दे आहेत. पहिला वैशिष्ट्य आहे असंख्य ग्राहक व विक्रेते. दुसरा वैशिष्ट्य आहे एकजिनसी वस्तू. तिसरा वैशिष्ट्य आहे मुक्त प्रवेश आणि निर्गमन. चौथा वैशिष्ट्य आहे एकच किंमत. पाचवा वैशिष्ट्य आहे बाजाराचे संपूर्ण ज्ञान. सहावा वैशिष्ट्य आहे उत्पादन घटकांची पूर्ण गतिशीलता. पूर्ण स्पर्धा बाजाराचा सातवा वैशिष्ट्य आहे वाहतूक खर्चाचा अभाव आणि शेवटचा वैशिष्ट्य आहे म्हणजेच आठवा वैशिष्ट्य आहे सरकारी हस्तक्षेप नाही. बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संकल्पना आहे मक्तेदारीची वैशिष्ट्ये. मक्तेदारी बाजाराचे वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला मुद्दा आहे एकच विक्रेता. दुसरा वैशिष्ट्य आहे पर्यायी वस्तूंचा अभाव. तिसरा वैशिष्ट्य आहे प्रवेशावर निर्बंध. चौथा वैशिष्ट्य आहे बाजार पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण. पाचवं वैशिष्ट्य आहे किंमत करता. सहावं वैशिष्ट्य आहे मूल्यभेद आणि मक्तेदारी बाजारपेठेतील शेवटचा म्हणजेच सातवा वैशिष्ट्य आहे उद्योग संस्था हाच उद्योग. बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संकल्पना आहे मक्तेदारीचे प्रकार.
मक्तेदारीचा पहिला प्रकार आहे खाजगी मक्तेदारी. दुसरा प्रकार आहे सार्वजनिक मक्तेदारी. तिसरा प्रकार आहे कायदेशीर मक्तेदारी. चौथा प्रकार आहे नैसर्गिक मक्तेदारी. पाचवा प्रकार आहे साधी मक्तेदारी. सहावा प्रकार आहे मूल्यभेदात्मक मक्तेदारी आणि मक्तेदारी बाजारपेठेचा शेवटचा म्हणजेच सातवा प्रकार आहे ऐच्छिक मक्तेदारी. बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संकल्पना आहे अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये. अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला वैशिष्ट्य आहे काही विक्रेते. दुसरा वैशिष्ट्य आहे परस्परावलंबन. तिसरा वैशिष्ट्य आहे जाहिरात. चौथा वैशिष्ट्य आहे प्रवेशावर निर्बंध. पाचवा वैशिष्ट्य आहे समानतेचा अभाव आणि सहावा वैशिष्ट्य आहे अनिश्चितता. बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संकल्पना आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये. मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला वैशिष्ट्य आहे अनेक विक्रेते. दुसरा वैशिष्ट्य आहे असंख्य ग्राहक. तिसरा वैशिष्ट्य आहे वस्तुभेद. चौथा वैशिष्ट्य आहे मुक्त प्रवेश व निर्गमन. पाचवा वैशिष्ट्य आहे विक्री खर्च. सहावा वैशिष्ट्य आहे जवळचे पर्याय आणि शेवटचा वैशिष्ट्य म्हणजे सातवा वैशिष्ट्य आहे गट संकल्पना. धन्यवाद.